नमस्कार मित्रांनो, तुम्ही धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरून जर प्रवास करत असाल आणि तुम्हाला अस्सल नॉनव्हेज जेवण करायचं असेल तर ते कुठे करायचं याची माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, मी सध्या छत्रपती संभाजीनगर शहरापासून फक्त वीस मिनिटाच्या अंतरावरील hotel जीतमध्ये आलेलो आहे आणि या जीतमध्ये कंदुरी मटणाचा तुम्हाला आस्वाद घेता येईल. तुम्ही समोर थाळी बघू शकता. दोनशे वीस रुपयामध्ये इथे साधी मटण थाळी मिळते, म्हणजे ती कंदुरी मटण थाळी, आणि स्पेशल थाळी जी आहे ती साडेतीनशे रुपयामध्ये मिळते. तर या स्पेशल थाळीमध्ये तुम्हाला खरडा मटण आणि सूपसुद्धा मिळतं आणि साधी जी थाळी आहे त्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीचं जेवण करू शकता. इथे अनलिमिटेड रस्सा आणि अनलिमिटेड भाकरी आहे, सोबत पापड आहे आणि इथे तुम्हाला जे काही कांदा लिंबू वगैरे जे आहे ते सुद्धा तुम्हाला इथे खायला मिळतं. मित्रांनो, कंदुरी मटण हा जो प्रकार आहे हा ग्रामीण भागामध्ये खूप प्रचलित आहे. म्हणजे नवस फेडण्यासाठी कंदुरी मटणाचा जो एक नवस असतो, कंदुरी मटणाचं जेवण देऊन तो फेडला जातो आणि त्या जेवणासाठी गावामध्ये अनेक जण उत्सुक असतात, कारण जे कंदुरी मटण बनवण्याची पद्धत असते ती अतिशय वेगळी असते. तांब्याच्या मोठ्या भांड्यामध्ये स जे कालवण आहे ते तयार केलं जातं. अख्खा एक बोकड जो असतो त्या बोकडाचं कालवण त्या ठिकाणी तयार केलं जातं आणि जे मसाले असतात ते सुद्धा घरगुती मसाले असतात, त्याच्यामुळे ती जी चव आहे ती चव खूप वेगळी असते. म्हणजे आपण इतर हॉटेलमध्ये कुठेही जेवायला गेलो तर तिथलं जे मटण रस्सा असेल त्याचं जी चव आहे ती वेगळी असते आणि जी कंदुरी मटण असतं तिची जी चव आहे ती अतिशय वेगळी असते. त्यामुळे याचा जो स्वाद आहे तो खूप आपल्या जिभेवर रेंगाळत राहतो. परंतु हॉटेलमध्ये हे जे कंदुरी मटण आहे सहसा केलं जात नाही, कारण त्याच्यामध्ये जी प्रक्रिया असते ती खूप मोठी असते आणि ते खरं म्हटलं तर परवडणारं नसतं. त्यामुळे बहुतांश हॉटेलमध्ये साधं जी मटण थाळी आहे ती बनवून दिली जाते आणि ती ग्राहकांना देऊन जे hotel व्यावसायिक आहे ते त्यांचा व्यवसाय करत असतात. परंतु मी ज्या हॉटेलमध्ये आलेलो आहे त्या हॉटेलमध्ये अशा पद्धतीनं कंदुरी मटण तयार केलं जातं आणि हे शेतकरी आहेत, ठोंबरे पाटील त्यांचं नाव आहे, जे पांढरी पिंपळ गाव जे आहे त्या गावचे हे रहिवासी आहेत आणि त्यांच्या शेतामध्ये शेळीपालन केलं जातं आणि त्यांच्या शेतातले जे बोकड आहेत ते बोकड या ठिकाणी वापरले जातात. म्हणजे इथे खात्रीशीर पद्धतीचं मटण मिळतं आणि इथे जे खवय आहे ते अस्सल खवय या भागातील जास्त करून आहेत. म्हणजे या भागातून जे रहिवासी असतील, ग्रामस्थ असतील ते या ठिकाणी खास जेवण करण्यासाठी येतात आणि जे बाहेरचे लोक आहेत त्या लोकांना इथलं असं यांनी फार मार्केटिंग न केल्यामुळे ते इथून पुढे जातात. परंतु मित्रांनो, सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर तुम्ही छत्रपती संभाजीनगर ते बीडपर्यंत जर प्रवास करणार असाल तर या हॉटेलला तुम्ही एकदा जरूर भेट द्यायला पाहिजे, कारण इथे तुम्ही जेवण केलं तर तुम्हाला कुठलाही त्रास होत नाही आणि सर्व फॅमिली जी आहे या ठोंबरे पाटलांची ती सर्व या ठिकाणी स्वयंपाक बनवण्यापासून तर बाकी सर्व स्वतः कामे करतात. त्यामुळे इथला जो जेवणाचा जो स्वाद आहे तो खरंच एक वेगळा असतो. तर मित्रांनो, या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे, या ठिकाणी तुम्ही एकदा या इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. धन्यवाद.